बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या फरार आरोपींना त्वरित अटक करून सदर आरोपींवर कठोर शासन करण्यात यावं, तसंच संतोष देशमुख यांच्या हत्यातील मुख्य सूत्रधार शोधून काढावेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात येऊन मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. सदर खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व सकल मराठा समाज नाशिक रोड विभागाच्या वतीनं अप्पर आयुक्त अरुण आनंदकर यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी नाशिक रोड परिसरातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते रामभाऊ जगताप, अशोक सातभाई, हेमंत गायकवाड, राजेंद्र ताजने, सुनील बोराडे, श्याम गोहाड, लकी ढोकणे, नितीन चिडे, योगेश देशमुख, शिवाजी हांडोरे, किशोर जाचक, संतोष क्षीरसागर, राजेंद्र मोरे, अनिल गायखे, स्वप्नील आवटे, राहुल शहाणे, योगेश मुठाळ, संजय पाळदे, युवराज मुठाळ, गणेश मोरे, किरण डहाळे, सुधाकर ओहोळ, शेखर पवार, शिवा गाडे आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमर रहे संतोष देशमुख अमर रहे.
फक्त एक भरा हात करा फक्त असं.
संतोष देशमुख अमर रहे. मारेकऱ्यांना संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी फाशी.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोषजी देशमुख यांची राजकीय वैमनस्यातून म्हणा किंवा तेथील जे काही अवैध धंदे आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांची जी निर्घृण हत्या झाली, ती हत्या पाठीमागचा कट कारस्थान करणारे जे लोक आहेत त्यांचे मास्टरमाइंड जे असतील आणि जे फरार आरोपी, कारण काही आरोपी अटक केल्याचं आपण सर्वांनी बघितलंच आहे, परंतु त्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते अजूनही या राज्यातून बाहेर फरार झालेले आहे असं आपण सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलेलं आहे. या सर्व गोष्टींचा लवकरात लवकर छडा लावून या अशा प्रकारच्या महाराष्ट्र राज्याला बदनाम करणाऱ्या प्रवृत्तींचं या ठिकाणी निर्दालन करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने करावं आणि देशमुख कुटुंबियांना आधार देण्यासाठी व या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून या प्रकरणामागचा जो काही सगळं जो मुख्य सूत्रधार असेल तो समाजासमोर येणं निश्चितपणे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने नाशिक रोड परिसरातील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज एकत्रित येऊन विभागीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर छडा लावावा, अन्यथा या परिसरामध्ये मोठ्या प्रकारचं आंदोलन उभं राहील अशा प्रकारची भावना सर्वसामान्य सर्व समाजातून सर्व स्तरातून या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यासाठी आज माननीय विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
मस्साजोग गावचे सरपंच देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्या इतके भयानक होती की त्या शरीरावरती जखमा मोजण्याचं काम सिव्हिल सर्जनला या ठिकाणी अतिशय कष्टाने करावं लागलं. अतिशय निर्घृणपणे त्या सरपंचाची हत्या राजकीय कांडातून झाली. ज्यांनी कोणी त्या सरपंचांची निर्घृणपणे हत्या केली त्या सर्व मारेकऱ्यांना आणि त्याचा जो मुख्य सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला अटक होऊन ती केस फास्ट ट्रॅकमध्ये चालवून त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही नाशिक रोडच्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या मार्फत विभागीय आयुक्तांना या ठिकाणी निवेदन दिलं. आमच्या ह्या आंदोलनाची दखल राज्य शासनाने घ्यावी आणि ह्या दखल घेऊन त्या संबंधित मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत आम्ही केलेली आहे.
अशी ही क्रूर घटना असून या घटनेतील सर्व काही जे आरोपी आहे त्यांना कडक शासन झाले पाहिजे आणि ही सगळी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि महाराष्ट्राचा बिहार होऊ नये म्हणून शासनाने चांगले पावले, कठोर आणि कडक असे कारवाईचे पावले उचलावे अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.